हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा.
उत्तर महाराष्ट्रातली सर्वात मोठी मूर्ती भुसावळमध्ये स्थापन केलेली आहे. सत्तावीस फूट उंच आपल्या मूर्तीची उंची आहे.
गणपती बाप्पा साईनाथ महाराज की जय.
हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती, हे बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे. हे आओ सब मिल साथ हो लो, अरे आओ सब मिल साथ हो लो, श्री गजानन बोलो, अरे आओ सब मिल साथ हो लो, श्री गजानन बोलो.
मोरया रे बाप्पा मोरया रे, हे मोरया रे बाप्पा मोरया रे, हे मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे.
यंदा गणेशोत्सव अगदी उत्साहात आहे. यावर्षी ते नेपाळला घटना घडल्यामुळे थोडंसं आम्ही साध्या हिशाने करतोय.
बरं, मूर्तीबद्दल काय सांगाल?
मूर्ती आमची, आमचा वैशिष्ट्य असं आहे की आम्ही दरवर्षी साईबाबांच्या रूपात मूर्ती स्थापन करतो, परंतु यावर्षी आम्ही जळगाव जिल्ह्यातली जळगाव जिल्ह्यातली नाही म्हणता येणार, उत्तर महाराष्ट्रातली सर्वात सर्वात मोठी मूर्ती आमची आहे. सत्तावीस फूट मूर्ती आमची आहे यावर्षी.
बरं
त्याच्यामध्ये साईबाबांची प्रतिकृती आम्ही ठेवलेली आहे, तुम्ही पाहिलं.
ओके.
म्हणजे आम्ही ती परंपरा खंडित नाही पडू दिली आहे सर्व. आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पूर्णपणे, कार्यकर्ते दुपारी जॉब करून त्यानंतर संध्याकाळी रात्री तीन वाजेपर्यंत इथे वर्किंग करतात.
या नाही.
साधारण कितवं वर्ष आपलं आहे?
आमचं तरी हे सव्वीसावं वर्ष आहे.
क्या बात.
हा,
आणि साधारणपणे वीस वर्ष झाले आम्ही साईबाबांची मूर्ती स्थापन करतोय. हे पहिलं वर्ष असं आहे की तिथे गणपतीची मूर्ती पण आहे,
तुमच्याकडे आला, तुम्ही घ्या.
हा
साईबाबाची मूर्ती पण आहे आणि दोघी मूर्त्या म्हणजे आम्ही स्थापन केलेल्या आहेत. आणि त्यासोबतच आम्ही विशिष्ट कार्यक्रम पण घेतो, ब्लड डोनेशन किंवा मधून आता कार्यक्रम अजून सुरू होतील, त्याचा बॅनर लवकरच लावण्यात येईल.
आहे की काही आमची मूर्ती मिरवणूकमध्ये गेली आणि काही अडलं वगैरे तर आम्ही त्याच्यासाठी आमचे जे वरती श्रीखंड भगवान आहे त्याची पण आम्ही बाजूला करू. म्हणजे कुठल्याही प्रकारचा कोणाला त्रास होऊ नये असं आमचं ठरलेलं आहे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज तारारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज तारारा झाला र गणपती माझा नाचत आला.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला रे गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला रे गणपती माझा नाचत आला.
हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून तांदुळाचे केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील कारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिल येतील कारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघा दीनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढून तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिल येतील कारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून घ्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव जय देव. तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर।
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला रे गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला रे गणपती माझा नाचत आला.
देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नवी चालाया दे तू शक्तीचं वरदान, तुझं वीण कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया. देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नवी चालाया दे तू शक्तीचं वरदान, तुझं वीण कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.